नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे आरोग्य नीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेमध्ये मी गौरी तुम्हा सर्वांच्या समोर आज एक नवीन भाजी घेऊन आलेली आहे. ती नवीन भाजी म्हणजे खापरफुटी. ती भाजी म्हणजे खापरफुटी. आजकाल आपण बघतो की नव्या पिढीला भाज्या म्हणजे काय किंवा मग भाज्या हे नाहीसं होत चाललेलं आहे. आपण फक्त पावसाळ्यामध्ये पर्यटनामध्ये फिरायला जातो, फिरताना आपण अनेकसे झाडं झुडपं बघतो, भाज्या वगैरे बघतो, पण त्याच्यामध्ये आपल्याला माहिती नसतं की कोणती भाजी आपल्यासाठी पौष्टिक आहे आणि कोणती भाजी पौष्टिक नाही. आपण बाहेरचे खाऊन आपल्याला त्याच्यामध्ये एच बीची लेवल कमी होते, काहींना शुगरचा त्रास असतो, काहींना ब्लडचा त्रास असतो. पण जर आपण या पावसा पावसाळ्यामध्ये ज्या नवीन नवीन अशा रानभाज्या उगतात त्या रानभाज्यांमध्ये असलेली एक भाजी म्हणजे खापरफुटी. खापरफुटीसारख्या अशा अनेक भाज्या आहेत ज्या आपल्याला माहिती नसतात. बऱ्याच जणांना आई घरी आंबाड्याची भाजी करते, लाल माठाची भाजी करते, पण आपल्याला माहिती नसतं की ही भाजी आज कसली केलेली आहे. तसेच मी तुमच्यासमोर आज एक नवीन भाजी घेऊन आली, ती म्हणजे खापरफुटी. चला तर मग आता आपण ही खापरफुटीची भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ती ताज्या ताज्या रानातून ताजी ताजी आणलेली भाजी मी तर ही आपण इथं सगळे बघत आहोत, ही हे सगळं बीटाचं आणि डाळिंबाचं शेत आहे. या शेतामध्ये बीट लावलेलं आहे आणि बीटामध्ये ती खापरफुटी भाजी ती खापरफुटी भाजी म्हणून उतरली आहे. तसं तर ही भाजी गायांना खाऊ घालतात, पण ही भाजी आज आपल्याला आपल्या आरोग्यासाठी वापरण्याची आहे. चला तर मग आज आपण ही भाजी खुडूयात. आपल्याला ह्या भाजीचे फक्त शेंडे शेंडे आणि पानं खुडायचे आहेत. ह्या भाजीमध्ये खूप सारं प्रोटीन असतं. ह्या भाजीचे दोन प्रकार पडतात, ते म्हणजे एक लाल भाजी असते याच्यामधले आणि एक साधी भाजी. तर आपण या ठिकाणी लाल भाजी घेत आहोत. लाल भाजी घ्यायचं कारण म्हणजे असं की या लाल भाजीमध्ये आपल्याला खूप सारे ब्लड, प्रोटीन, आयर्न असं सर्व भेटणार आहेत. स्टॉप. चला तर आपण आता ही भाजी आपली खुडून झालेली आहे. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं की त्याप्रमाणे ही भाजी लाल कशी आणि सफेद कशी कशी ओळखायची. तर ही लाल भाजीच्या साईडला इथे हे जे पान आहे ते पानाच्या साईडला लाल कलरची अशी रेष आलेली असते. त्या रेषेमध्ये त्या रेषेवरून आपण ओळखू शकतो की ही भाजी लाल आहे की सफेद आहे. आणि हिचं खालचं डेट पण हे लाल कलरचं असतं, त्याच्यावरून आपण ही भाजी ओळखू शकतो. ही चला तर मित्रांनो, आता आपण भाजी तयार करायला सुरुवात करूया. नको. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी भाजी तयार करायला घेतलेली आहे. आपण सर्वात प्रथम भाजीसाठी तीन छोटाले कांदे कापून घेतलेले आहे, आलं लसूण आणि मिरच्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी थोडासा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. आपण या ठिकाणी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण या ठिकाणी याच्यामध्ये सर्वप्रथम ही मिरची टाकून घेत आहोत.
आता या ठिकाणी आपण कांदा टाकत आहोत. आपण या आपण या ठिकाणी कांदा चांगला परतून घेतलेला आहे. हम्म. आता आपण या ठिकाणी भाजीमध्ये कूट टाकून घेऊयात. हम्म. आता आपण या ठिकाणी ही खापरफुटीची भाजी या मसाल्यामध्ये एकत्र करून घेणार आहोत. भाजी आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने. भाजी चांगली मसाल्यामध्ये वर खाली करून घ्यायची आहे आपल्याला.
भाजीची वाफ वाफ जा.
आता आपण भाजी स्वच्छ इथे परतायला टाकलेली आहे. भाजी स्वच्छ परतून झालेली आहे आपली. भाजी ही मस्त परतलेली आहे. याच्यामध्ये आपण दहा ते वीस मिनिटासाठी ताट ठेवूयात. आता या ठिकाणी आपली भाजी दोन ते तीन मिनिटे झालेली आहे. आपण खाली काढून घेऊयात. हे बघा आपली भाजी कशी सुंदर दिसत आहे. खापरफुटीचा सगळ्यात जास्त उपयोग हा भाजी खापरफुटीची भाजी ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. ही भाजी फक्त आपल्याला पावसाळ्यात मिळत असते आणि भाजी खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये कमी पडलेलं ब्लड किंवा मग आपल्याला मूतखड्याचा असलेला आजार आणि सगळ्यात मेन म्हणजे आता वाढत चाललेला जो मधुमेहाचा आजार आहे या भाजीने तो कंट्रोलवरती येतो.
त्या तुमच्या.
आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. या ठिकाणी आपली भाजी चांगली शिजलेली आहे. चला तर मित्रांनो, आता आपण ही भाजी हे बघा मित्रांनो, आपल्या भाजीचा किती सुंदर वास असा सुटलेला आहे. भाजी सुद्धा दिसायला किती सुंदर दिसत आहे,
अतिशय सुंदर आणि पौष्टिक भाजी.
अतिशय सुंदर. तर मित्रांनो, आपली ही भाजी तयार झालेली आहे. ही आपली आजची रानभाजी. या भाजीमुळे आपले बरेचसे आजार दूर होतात. अतिशय पौष्टिक आणि अतिशय चविष्ट लागणारी अशी ही आपली खापरफुटीची भाजी. धन्यवाद.
आणि चालेल एकाच खाऊन.